जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने एक महत्त्वाचा जो काही शासन निर्णय होता तो म्हणजे नवीन संच मान्यता धोरणाच्या अनुषंगाने. आता त्याच्यावरती सध्या मागच्या अनेक महिन्यापासून जी काही कोर्ट केस सध्या सुरू होती, आता कोर्ट केसचा जो काही अंतिम निर्णय आहे तर तो सध्या या ठिकाणी आलेला आहे आणि त्याची जी काही कोर्ट ऑर्डर आहे ती देखील सध्या इथं इश्यू झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही सध्या पिटिशनर होते त्या पिटिशनरांनी एकत्र येऊन जो काही सध्या बघा ह्या ठिकाणी आव्हान सध्या जे काही नवीन संच मान्यता धोरणाच्या GR ला या ठिकाणी देण्यात आलं होतं, परंतु ह्या जो काही निकाल लागलेला आहे तर हा निकाल आता शासनाच्या बाजूने त्या ठिकाणी बघा लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे पिटिशनर आहे तर त्या पिटिशनरांनी सध्या जी काही रीट याचिका दाखल केली होती, परंतु अनफॉर्च्युनेटली कालच्या दिवसाला जे काही सध्या बघा या ठिकाणी अहवाल आलेला आहे, हा जो रिपोर्ट आहे तर ह्या रिपोर्टच्या अनुषंगाने जो संपूर्ण सध्या बघा या ठिकाणी शासनाच्या बाजूने निकाल जो असेल तर तो लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या निकालाच्या अनुषंगाने जी काही शिक्षक भरती 2025 होती तर ती देखील एक प्रकारे बघा या ठिकाणी रखडलेली आपल्याला पाहायला मिळाली, कारण जी संच मान्यता आहे तर ते संच मान्यतेसंदर्भात जोपर्यंत ह्या ठिकाणी बघा जो निर्णय आहे तो निर्णय येत नाही तोपर्यंत शिक्षक भरती संदर्भात जी काही पुढील प्रक्रिया असेल 2025च्या शिक्षक भरतीची तर ती देखील सध्या रखडलेली होती, परंतु आता निर्णय आलेला आहे तर शिक्षक भरतीची जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा ह्या ठिकाणी लवकरात लवकर देखील सुरू होऊ शकते. आता ह्या जो काही सध्या निर्णय आलेला आहे, कोर्ट ऑर्डर आले, ही बरीच मोठी सध्या बघा या ठिकाणी ऑर्डर आहे, जवळपास 52 पेजची ऑर्डर आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर नेमकं काय म्हटलेलं आहे तर त्याचा आपण ह्या ठिकाणी बघा एक धावता आढावा सध्या घेऊया आणि जे काही पुढील शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरती कशा पद्धतीने ह्याचा जो काही परिणाम असेल तर तो परिणाम बघा या ठिकाणी होऊ शकतो ते देखील बघूया. तर ह्या ठिकाणी महत्त्वाचं बघा जे काही शॉर्ट आहे तर ते नोट्स इथं काढलेली आहेत. संच मान्यता निकालासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षक संच मान्यता जी आहे म्हणजे स्टाफिंग पॅटर्न आणि बदली प्रक्रियेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर 14 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वाचा बघा निकाल दिलेला होता. त्याची जी काही सध्या कोर्ट ऑर्डर असेल किंवा अंतिम निकाल असेल तर तो इथं तर निकाल जो आहे तर तो निकाल ह्या ठिकाणी बघा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे जे माननीय न्यायमूर्ती आहे श्री चंद्रशेखर, त्यानंतर मुख्य न्यायमूर्ती आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांनी महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्र प्रमुख सभे जे काही सभेसह अनेक याचिकाकर्त्यांनी जी दाखल केलेला याचिका आहे तर त्या याचिका सध्या बघा या ठिकाणी फेटाळून लावलेल्या आहे. आता मार्च 2024च्या शासन निर्णयाला म्हणजे जो काही GR होता 2024चा मार्च 2024चा तर त्या शासन निर्णयाला ह्या ठिकाणी बघा आव्हान त्या ठिकाणी देण्यात आलं होतं, जो नवीन संच मान्यता GR होता त्याला. आता या याचिकेमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी जे काही शासन निर्णयाची जी वैधता आहे तर ती सध्या बघा या ठिकाणी कायम असणार आहे, म्हणजे जो एक प्रकारे निकाल आहे तर तो शासनाच्या वतीने जैसे थे त्या पद्धतीने सध्या बघा एक प्रकारे लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. ह्याच्यामध्ये न्यायालयाने महाराष्ट्र शासनाच्या संच मान्यता म्हणजे जी काही स्टाफिंग पॅटर्न आणि शिक्षक संख्या निश्चित संबंधित 15 मार्च 2024 आणि इतर संबंधित शासन निर्णयाची संवैधानिक वैधता कायम ठेवली आहे. म्हणजे जो सध्या निर्णय आहे तर तो निर्णय सध्या बघा या ठिकाणी लागू असणार आहे 15 मार्च 2024च्या. त्याच्यामध्ये पुढे म्हटलं आहे की धोरणात्मक बाबीमध्ये न्यायालयाचा हस्तक्षेप मर्यादित असतो असे निरीक्षण नोंदवून न्यायालयाने हे शासन निर्णय रद्द करण्याची मागणी या ठिकाणी फेटाळली गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत जो काही सध्या बघा निर्णय रद्द करण्याच्या अनुषंगाने ज्या मागण्या होत्या तर त्या संपूर्ण याचिका या ठिकाणी फेटाळण्यात आलेल्या आहे. तसंच बघा मोफत आणि सक्तीच्या शिक्षण कायद्यातील RTE Act 2009च्या अनुषंगाने विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर म्हणजे जे काही विद्यार्थी शिक्षकांचं गुणोत्तर आहे संबंधित निकष हे केवळ किमान मापदंड ह्या ठिकाणी आहेत अशा पद्धतीने देखील सध्या बघा त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये गुणवत्तापूर्ण म्हणजे RTE निकष केवळ किमान मापदंड, न्यायालयाने स्पष्ट केले की शिक्षणासाठी राज्य सरकार त्याहून अधिक किंवा वेगळे मापदंड निश्चित करू शकते. अतिरिक्त शिक्षकांना नोकरीतून काढणार नाही. नवीन संच मान्यतेमुळे जे शिक्षक अतिरिक्त म्हणजे जे सरप्लस ठरतील त्यांना नोकरीवरून काढले जाणार नाही. या राज्य सरकारच्या आश्वासनाची न्यायालयाची नोंद घेतली. अशा शिक्षकांची नेमणूक शिक्षक कमतरता असलेल्या इतर शाळांमध्ये त्या ठिकाणी केली जाईल. म्हणजे जे काही समायोजन असेल तर ते समायोजन अतिरिक्त शिक्षकांचं सध्या बघा केलं जाणार आहे. या निर्णयामुळे आपल्याला माहिती होतं शिक्षकांची सध्या जी काही अतिरिक्तचे प्रमाण आहे सरप्लसचं तर ते इथं वाढणार आहे, परंतु त्यांचं जे समायोजन आहे तर ते इतर सध्या बघा ह्या ठिकाणी सध्या ज्या काही शाळा असेल तर त्या ठिकाणी त्यांचं केलं जाणार आहे. तसंच बघा शिक्षकांच्या बदल्या थांबवण्याची आणि शासन निर्णय रद्द करण्याची मागणी करणाऱ्या सर्व रीट याचिका फेटाळण्यात आल्या आहे. परिणामी शासनाच्या नवीन संच मान्यता आणि बदली प्रक्रियेनुसार कार्यवाही करण्याचा मार्ग आता मोकळा ह्या ठिकाणी बघा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही निर्णय आहे तर तो निर्णय एक प्रकारे शासनाच्या बाजूने सध्या बघा इथं लागलेला आहे. संपूर्ण जे काही याचिका होत्या तर त्या याचिका या ठिकाणी फेटाळण्यात लावलेल्या आहे आणि आता ह्याच्यावरती पुढे नेमकं पुन्हा आव्हान त्या ठिकाणी होऊ शकतं किंवा नाही ते बघा नंतरची गोष्ट आहे. परंतु सध्याच्या घडीला जी काही नवीन संच मान्यता धोरणाच्या अनुषंगाने जो GR सध्या इथं निघालेला होता तर तो GR त्या ठिकाणी जसा तसा बघा त्या ठिकाणी लागू असणार आहे आणि त्याच्यानुसारच पुढील कार्यवाही या ठिकाणी होणार आहे. आता जे काही संच मान्यतेनुसार शिक्षक अतिरिक्त ठरत होते तर त्या शिक्षकांचं देखील इथं समायोजन केलं जाईल अशा पद्धतीने देखील सध्या बघा त्याच्यामध्ये नमूद आहे. आता एकंदरीत 2025च्या शिक्षक भरतीवरती ह्या जो काही सध्या निकाल आलेला आहे तर ह्याच्यावरती कशा पद्धतीने बघा इथे इफेक्ट पडू शकतो, कारण सध्या ज्या काही वेकेन्सी येणार आहे 2025 शिक्षक भरतीच्या तर त्या वेकेन्सीमध्ये ह्या ठिकाणी जो काही तफावत असेल तर ती तफावत आता सध्या इथं पडू शकते. वेकेन्सी जी असेल तर त्या कमीत कमी आपल्याला सध्या आता पाहायला एक प्रकारे इथं मिळू शकतात, कारण संपूर्ण जी काही सध्या हे धोरण लागू झाल्यानंतर शिक्षकांचं अतिरिक्त प्रमाण जे असेल तर ते इथं वाढणार आहे आणि त्यांचं समायोजन जे काही पदं असेल रिक्त तर त्या ठिकाणी बघा आधी होईल. त्यानंतर वेकेन्सी जी असेल तर त्या वेकेन्सी आपल्याला जी काही 2025ची शिक्षक भरती आहे तर त्याच्यामध्ये पाहायला ह्या ठिकाणी बघा मिळू शकतं. तर सध्या जो काही कोर्टाचा निर्णय आहे तर तो सर्वांना या ठिकाणी बघा मान्य असतो. तर सध्या अशा पद्धतीचा जो काही निर्णय आहे, शासन निर्णय, तर तो सध्या या ठिकाणी झालेला आहे. आता याच्यामध्ये नेमक्या जिल्हा परिषद असेल किंवा इतर ज्या काही सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मनपा असेल, नपा असेल, जिल्हा परिषद आहे, त्यानंतर ज्या काही अनुदानित शैक्षणिक संस्था आहे तर त्यांच्या वेकेन्सी आता नेमक्या किती येतील ते देखील बघणं सध्या गरजेचं आहे. परंतु हा शासन निर्णयाच्या अनुषंगाने जी काही सध्या रिट याचिका होती तर ह्याच्यामध्ये अंतिम निर्णय बाकी असल्यामुळे जी शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया होती, रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर ज्या काही संच मान्यता असेल, त्यानंतर रोस्टर त्या ठिकाणी तपासणी असेल तर त्या कुठेतरी बघा संथ गतीने सुरू होत्या. आता ह्या जी काही शिक्षक भरती प्रक्रियेला जी गती असेल तर ती गती या ठिकाणी बघा नक्कीच या ठिकाणी येऊ शकते. कारण मागच्या वेळेस देखील जे पत्र होतं आयुक्त कार्यालयाच्या वतीने ते देखील इश्यू करण्यात आलं होतं की जे संच मान्यता असेल तर ती बघा लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्या अनुषंगाने सूचना देखील देण्यात आले होते. आता शिक्षक भरतीला इथं कुठेतरी बघा गती जी असेल तर ती आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. लवकरात लवकर पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनचा टॅब देखील बघा इथं अवेलेबल होऊ शकतो. परंतु ज्या काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीवरती थोड्या फार प्रमाणात जो काही फरक असेल तर तो फरक बघा आता सध्या इथं पडणार आहे. तर पुढील अपडेट जशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल त्या पद्धतीने बघा जी अपडेट असेल ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या ही एक महत्त्वाची जो काही निकाल लागला आहे तर त्या निकालाच्या अनुषंगाने जी शॉर्टमध्ये महत्त्वाची जी काही माहिती आहे तर ती माहिती बघा इथं देण्यात आलेली आहे. तर सध्या निकाल ह्या ठिकाणी आलेला आहे. ही जी काही PDF आहे तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्ही एकदा व्यवस्थित बघू शकतात. संपूर्ण जो रिपोर्ट असेल तर तो तुम्ही एकदा वाचू देखील शकता. तर हे महत्त्वाचा सध्या माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.